नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM Video मध्ये सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त दहा ओळींचे छोटे भाषण. चला तर मग ऐकूया. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या समोर बसलेल्या सर्व बाल मित्रांनो, आज मी आपणास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. ते आपण शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांचा जन्म मध्य प्रदेश या राज्यातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ आणि आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळे सत्याग्रह, मनुस्मृती दहन, काळाराम मंदिर प्रवेश अशी अनेक सामाजिक कार्ये केली. त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. अशा या महामानवाचा दुर्दैवाने सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महापरिनिर्वाण झाले. त्यांचे कार्य आणि विचार आपल्याला सदैव प्रेरणा देत आहे. अशा या महामानवास माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय भीम. असेच सोपे शालेय भाषणे, निबंध, बोधकथा व विविध प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे KM Video subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.